有人，
哎呦我的妈！
你别笑。
बस रे इथं घरात नको जाऊ सारखं माणसं बाहेर आणि सारखं घरात पळत आहे
कामाचे माग दडत येत आणि बिगर कामाचेच पुढे येत या अशी गंमत आहे
ते पा ऐकू राहिलंय तुमचं वालं
त्याला कळत आहे मी कोणला म्हणतोय ती
आता त्याला काय कळत आहे मला कळत आहे तुम्ही कोणला मानतात ते म्हणे बिगर कामाचे पुढे येतात आता माझ्याशिवाय कोण आहे इथं
हा कोणला? अग तो मायावाला पार काटा केला त्या अख्खं काँग्रेस मला काढायला लावलं ना म्हणती अं, मायाशिवाय कोण येत
आता मग तुम्ही शेतकऱ्याला कामच करावं लागत आहे आता ते काँग्रेस तुम्ही नाही काढायचे मग कोण काढीन लावता काय का माणूस हाजरीनी
शेतकऱ्याला
राम कृष्ण हरी अरे वा काय?
वा रामकृष्ण हरी राम राम माऊली
राम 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 राम.
काय हो माऊली भाऊ
आयला खरंच आता हे पाहायला नाही भेटत एवढं नवरा बायकोत प्रेम कधीच पाहायला नाही भेटलं
काय हो? प्रेम हा
अहो
असं जवळ बसून गोड गोड गप्पा आ
लय आता काय सांगू?
अहो जिंदगीत काय आहे माऊली हा.
खरंय
हे अशाच गोड गोड गप्पा मारते ते.
अगं गप्प ना.
एवढे लांब लांब काऊन बसले माझ्यासारखं असं जवळ बसायचं ना मी कसं बसलो
अहो अहो या इकडून बरं बसा जाऊ द्या काय नाही काय नाही काय नाही बसा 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 नाही हो.
काय इकडून या? म्हणजे मी काय असं तसं दिसलो काय तुम्हाला अहो मी माणूस कोण मी चांगला माणूस देव माणूस.
नाही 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 तसं नाही तसं नाही तुम्ही देव माणूस हा चांगले माणूस नाही नाही तसं नाही तसं माहिती काय डोक्यात मा- हं.
आणि मला मी कोणी कोणाच्या घरी गेलो ना मी डायरेक्ट आणि डायरेक्ट किचन खोलीत जात असतोय बायक म्हणजे डायरेक्ट आणि तरी मला कोणी काही नाही म्हणत कारण मी चांगला आहे ना
हा हा चांगलं नाही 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 हा.
चांगला आहे म्हणून नाही तर लोक कोणाला घुस देते ना घरात कुठं जाऊ पाहुणे रावची तिथे गेलो तरी डायरेक्ट किचन खोलीत डायरेक्ट
अरे बरी गंमत.
कुठं बी असं ना करू जाऊ माऊली भाऊ उगा आता आपल्या आपल्या इथं चालत आहे.
अहो आता इथं आपल्या इथं धकलं पण आता तुम्ही तिराई ठिकाणी जर डायरेक्टच घरात जायचं म्हणल्यावर मग ते जरा
मग?
डायरेक्टच जातोय अहो नाही एकदा ला- एकदा आलता बाबा धावून बर का माझ्यावर
लोक मारते ना अशानी
हा
आ
पण त्याला मग दुसऱ्याने सांगितलं ते म्हणे अहो ते तसं नाही म्हणे भोळपट आपले नाही भोळपट काय म्हणलं काय माझ्या डोक्यात नाही
हा
नाही खरा बोलला तो माणूस.
नाही ते माऊली तसे नाहीत म्हणे माऊली चांगला माणूस आहे देवधर्म करतोय
हा.
हा हा
हा असं तेव्हा वाचलो मग मी
बस
वाचले मग मी तेच म्हणते जिथं माहिती नाही
मा काय म्हणणं आहे
पण मग मार नाही बसला अजून त्याच्यामुळे मग मी मै आहे ती सवय आयची
अहो आहे ती सवय आहे काय
ते सव बंद
हा.
सोडून द्या ती सवय.
करा हा याची सव काय आला हा.
आणि आणि मग असं आहे लोकांनी नाही नजर कशी माझी जस काय मेवणीच कोणी असू
आ?
तुम्ही इकडून या बरं काय झालं?
हा?
तुम्ही इकडे या बसा
काय
One two three start.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
काय नाही हवं, बस झालं. घास आहे, कुट्टी आहे, तिकडं गिन्नी गवत आहे, लय झालं आता.
अरे योगे, अरे तू नुसती आडवे तुमच्यातच बोलती रे. अरे गाणं म्हणतोय मी, तुला की तुझ्यावर वडून घेतलं का?
मला वाटलं अजून काय हवं म्हणून राहिले.
अरे लोक म्हणते माऊली भाऊ म्हणजे हिरा आहे, हिरा, आणि तो तुझ्याकडे आहे, तुझा झालाय.
तुम्हाला इकून
त्याच्यापेक्षा तुला काय धन संपत्ती पाहिजे? अरे या पैशाला काय करती आणि या गाडी बांगल्याला काय करती?
तुम्हाला इकून
हिरा कायला म्हणते हिरा हिऱ्याची तुलना कशी संग होईन का?
हा हिरा. नाही नाही, कशा सांगू नाही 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 तुम्हाला इकून काय पैसे भेटणार आहे का मला
आ आ, एक ना एक माझ किडनी एक एक माझ्या किडनी एक होय पैशावली होय तुला पैसे लागत होय पैशावली.
हा. लय पैसे देते लोक, कोणी घ्यायना तुमच्या किडण्या.
कमून घेणार नाही बा किड किडण्याला काय उन्हा लागलेत का का मुगळे लागलेत?
काय माहिती मला.
काय माहिती? आ, मी एक भांगार मध्ये.
हा भंगार मध्ये भंगार मध्ये किती का किडण्या?
मला अख्खं काही इकून टाकी ना.
तुम्हाला कोण घ्याय ना भंगार मध्ये पण फेका म्हणशील तिकडं बाहेर.
अरे काय बोलू राहिली तू, म्हणजे मला काही व्हॅल्यूच नाही बा.
काही नाही व्हॅल्यू हा.
काही किंमतच नाही. हाय म्हणून हाय करतो म्हणून करतो का म्हणून खातो म्हणून खातो न गी- जायचं मरून. काही किंमत आहे का नाही?
जायचं मरून
अरे एक एक पार्ट माझा किती कोटीचा देवाण दिलेला आहे मला, त्याचा तुला काय हे तुला हिशोब सुद्धा येणार नाहीत. डोळा केवढ्याचा, किडनी केवढ्याची, अरे काय काय अवयव किती किती महागडे हे देवाण दिला, त्याची किंमत नाही माणसाला.
हा चला बरं दवाखान्यात मग एक डोळा काढून घेते, लय पैसे येते.
हा. अरे माझा डोळा?
हा.
डोळा काय घेऊन बसली तू? अरे अख्ख काळीज देईन तुला काढून, काळीज.
काय करू त्या काळजाचं? चटणी करून खाऊ.
अ- अरे जीव हे जीव म्हणतोय जीव.
हा कळतोय ना किती जीव आहे तुमचा.
म्हणजे हे काळीज हृदय अख्ख तो पुढे काढून ठेवीन.
हा ना.
इतका माझा जीव आहे तुझ्यात आणि तू म्हणती मला धन गाड्या बंगला. अरे काय करती, काय करती काय त्याच संग नेणार आहे का?
नाही नाही, संग तर नाही नेणार म्हणा.
हा, मग हाच विचार करायचा.
पण पण पैसे तर लागत आहे ना जगायला.
आता जगायला पैसे लागते का?
मग?
अरे माझ्याकडे पाहून जग.
हा तुमच्याकडे पाहायचं आणि बसायचं, खायचं नाही काही नाही, मरायचं तसंच.
चल.
होय होय हो हे पहा ना काय पेरू गज भरलाय हा हा उन्हाळ्यामध्ये काही नव्हतं पंधरा दिवस झाले तर काय पेरू हे पहा ना काय भारी झाले थाबा चांगले पो गज भरलाय हा हा.
अहो पेरू. पाय मग हे निसर्गाची कला हो अगं आता गच आता मी काय करीन कॅरेटेची कॅरेटे भरीन अगोदरच सार घेऊन ठेवी तू
पहा ना हो शे- फार बुडापर्यंत हे पहा खाली फाट्याला मी म्हणते आता पेरू जर हे मोठं झालं ती फांदी अशी खाली टेकन फार हा बसल्या बसल्या पेरू तोडायचे आणि खायचे आहे की नाही निस हा ना निसर्गाची आहे की नाही निसर्ग भारी असला का आहे की नाही अमृत येते आहे ना अहो मी किती पाणी सोडायचे याला
बसल्या बसल्या वातावरण कोणचं आहे निसर्ग हे मेघराजा पडला म्हणून झालं पाऊस अमृत आहे अमृत ओ मेघारे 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 मत परदेश जा रे आज तू प्रेम का संदेश बरसा रे हो मेघारे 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 कहाँ से तू आया कहाँ जाएगा तू ये दिल के आंगन से बिखल जाएगा तू धुआं बन गई है ख्यालों की महफिल मेरे प्यार की चाहे कहाँ होगी मंजिल
आता मंजिल कुठं जायची आहे मंजिल इथंच आहे
अरे तंत्र मंत्र चालणार नाही केला जरी तू घात अरे केला जरी तू घात हे काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ काली रातच्या रखवाला मला हाय बडे बाबाची साथ नको आडव्यात माझ्या शिरूर नको खोडी माझ्या करू भावल्या लिंब नको भारू नाही तर होईल खेळ सुरू अरे तुझ्या अगुरे विद्याला रे नाथ पंत नाही भेत नाथ पंत नाही भेत काली रातच्या रखवाला मला हाय बडे बाबाची साथ काली रातच्या रखवाला मला हाय बडे बाबाची साथ आदेश अलख निरंजन
किती भारी गाणं म्हणले बरं एकच नंबर गाणं.
अरे वा वा वा.
लय भारी म्हणतात हाय की नाही
बारी म्हणजे तुला सांगतो
म्हणजे अख्ख्या गावात चर्चा झाली त्यांच्या गाण्याची
अख्ख्या गावात आवाज आहे काय आवाज म्हणजे असा
हा ना भारी म्हणते मला आवडलं बाई देवाचं गाणं होतं मी तर कान देऊन ऐकत होते, पण जास्त म्हणलेच नाही ते उलसक म्हणले आणि बंद केलं हा असं काहीतरी झा- असं असं काहीतरी झालं असं चला आज पेरूकडे लक्ष ठेवा बरं का पण हा ना लयच भारी झाले बाई बरं झालं.
तुला पाहिल्यावर लाजली असतील ती असं काही प्रॉब्लेम झाला असन ते हा. लक्ष ठेवी आणि याची नजर काढ.
आता त्याची नजर काढू का तुमची नजर काढू? आता एक काम करते, मिठाचा पुडा संघाच ठेवते. पेरूची नजर काढ, चक्कूच्या झाडाची नजर काढ, तुमची काढ, निमुनीच्या झाडाची काढ, पिकाची काढ. हो पुढं.
अगं पिकाची काढ काय तो या वावरात पिकं चाललेत, हे अख्खं काँग्रेस चाललंय.
नजर हो राहिली यांना. तुमच्यामुळेच झालंय ते. किती दिवस म्हणते काँग्रेस काढून घ्या, पाऊस चालू झाला पण तुम्ही काढला नाही ते काँग्रेस.
आणि म्हणे लय मोठे बागेदार, हा तिथं शेतीकडे लक्ष लागत.
कष्टाचं सरत नाही फुकटचं पुरत नाही आणि फुकटवर कधी लक्ष नसलं पाहिजे माणसाचं जाऊ दे भाऊ आणि नाहीतरी मला कष्टाची सवय.
हा मग काय? का?